जम्मू काश्मीरमधील उरी येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 17 जवान शहीद झाले होते, तर अनेक जवान गंभीर जखमी झाले होते. जखमीमध्ये असलेल्या महाराष्ट्रातील 4 जवानांना काल वीरमरण पत्करावे लागले. यामध्ये अमरावती जिल्ह्यातील नांदगाव खंडेश्वर येथील मूळचे रहिवासी असलेले जवान विकास जानराव उईके हे शहीद झाले. विकास यांचे मूळ गाव असलेल्या अमरावती जिल्ह्यातील नांदगाव येथे पोलीस प्रशासनाकडून बंदुकीतील फैरी झाडून ज्या मैदानावर विकास खेळायचा त्याच मैदानावर त्याच्यावर आज लष्करी इतमामात अंत्यसंस्कार झाले. आपल्या जिल्ह्यातील शूरवीराचा पाहूया हा स्पेशल रिपोर्ट.
फोटोत दिसणारा हा जवान विकास उईके आज आपल्यात नाही. सीमेवर लढत असताना आज याला आपण गमावला आहे. नांदगाव खंडेश्वरचा हा भूमिपुत्र नांदगावच्या मैदानावर लहानाचा मोठा झाला. पाकिस्तानच्या वारंवार होत असलेल्या नापाक हरकतींनी त्याला आपल्यापासून नेहमीच हिरावून नेलं.
ज्या मैदानावर विकास खेळायचा त्याच मैदानावर आज लष्करी इतमामात त्याच्यावर संस्कार झाले. आपला विकास शहीद झाला याची वार्ता करताच सर्व नांदगाव खंडेश्वर शहरात शोककळा पसरली होती. स्थानिक बाजारपेठ, शाळा, महाविद्यालय स्वयंस्फूर्तीने बंद ठेवण्यात आल्या होत्या. जिकडे पाहावं तिकडे लोकांच्या चेहऱ्यावर सार्थ अभिमान. तर ज्या माऊलीने तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलेला विकास आज आपल्यात नाही हे कळताच विकासच्या आईने एकच हंबरडा फोडला. विकासचे वडील सुद्धा सैनिकी पदावर कार्यरत होते. आपण देशाचे संरक्षण तर केलेच, पण आज आपला मुलगा दहशतवाद्यांशी दोन हात करता करता आपल्यातून निघून गेला, यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर अभिमान तर होताच व आतून मन गहिवरलेले सुद्धा होते.
ज्या पाकिस्तानने आमचे 21 जवान मारले त्या पाकिस्तानला धडा शिकवायला पाहिजे. पाकिस्तान मुर्दाबादचा आक्रोश करत नागरिकांनी तर पाकिस्तानचा झेंडाही जाळला. सकाळी 11 वाजता वायुसेनेच्या विशेष हेलिकॉप्टरने विकासचे पार्थिव शरीर बेलोरा विमानतळावर दाखल झाले. त्यानंतर सेना दलातील विशेष वाहनाने व चोख बंदोबस्तात ते नांदगाव येथे आणण्यात आले. आपला शहीद विकास गावात आल्याची वार्ता कळताच गावकरी गाडीमागे धावू लागले. घरापाशी पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवले. पालकमंत्री प्रवीण पोटे, आमदार वीरेंद्र जगताप, खासदार रामदास तडस, जिल्हाधिकारी किरण गित्ते, आमदार आशिष देशमुख सहकुटुंब सदस्यांनी पार्थिवाचे दर्शन घेतले. गावकरी महिलांच्या डोळ्यात आसवांचे ढग दाटून आले असताना विकास अमर रहे अशा घोषणा देत होत्या. तर दुसरीकडे ज्या वडिलांचा मुलगा देशासाठी गेला ते कुठलीच पर्वा न करता आपल्या पोटच्या शूरवीराला माजी सैनिक जानराव उईके यांनी मानाचा सॅल्यूट दिला.
ज्या विकासला डोळ्यापुढे लहानाचे मोठे होताना पाहिले, मात्र आज तो देशासाठी गेला असे म्हणत मग माजी सैनिकही ढसाढसा रडू लागले. अंत्यदर्शनानंतर शहीद विकासची अंत्ययात्रा गावातून काढली. ज्याप्रमाणे आपण स्वातंत्र्यदिनी गाव सजवले जाते, तसेच तरुणाईंनी सुद्धा आपल्या या गावामध्ये रांगोळ्यांनी रस्ते सजवले होते. ज्या जागी अंत्यसंस्कार झाले त्या जागेवर नजर जाईल तिकडे गर्दीच गर्दी. अंत्ययात्रेचा रथ गावात पोहोचताच व घटनास्थळी पोहोचताच नागरिकांनी एकच गर्दी केली. शाळा कॉलेज बंद करून विद्यार्थी, मुलं, अबालवृद्ध तर महिला घरची चूल न पेटवता त्या अंत्यविधी संस्काराला आल्या होता. फक्त हे विकाससाठीच त्यांना करायचे होते. तर एसीच्या वाहनात फिरणारी राजकीय मंडळी सुद्धा धगधगत्या उन्हात बसली होती. शहीद विकास उईके याचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवले होते. तसेच माजी सैनिकांनी पार्थिवावर पुष्पगुच्छ अर्पित केले. तर तिकडे ज्या माऊलीचा हिरा निघून गेला तिचा आक्रोश सुरूच होता. यावेळी पोलिसांनी हवेत फैरे झाडून विकासला मानवंदना दिली. नंतर शहीद विकासवर हिंदू धर्म पद्धतीने अंत्यसंस्कार झाले व आपल्या मातीत जन्म दिलेल्या विकासच्या आठवणीच राहून गेल्या. देशाचं रक्षण करता करता स्वतःच्या जीवाची पर्वा न करता देशासाठी आपल्या प्राणाची आहुती देणाऱ्या या शूरवीराला कृषी प्रधानचा सलाम.
नांदगाव खंडेश्वरवरून ब्युरो चीफ स्वप्नील उमपसह अमर घटारे, Krushi Pradhan TV, Amravati.